महिला दिनाच्या आदल्या दिवशी म्हणजे 7 मार्चला विनोद कदम हे टाटा इन्स्टिट्यूटमधल्या cancer रुग्णांसाठी हा उपक्रम राबवतात. या उपक्रमात फिल्म डायरेक्टर अमोल गुप्ते, त्याचबरोबर फिल्म एडिटर दीपा भाटिया हे सुद्धा उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे मराठी त्याचबरोबर बॉलिवूडमध्ये स्वतःचं नाव कमवलेली अभिनेत्री sonali bendre सुद्धा दरवर्षी या उपक्रमाला हजर असतात. या उपक्रमामध्ये cancer पीडित रुग्णांना विग घातला जातो, त्यानंतर त्यांचा मेकअप करून ramp वॉकवर ते सर्व cancer पीडित रुग्ण चालत असतात. आणि विनोद कदम सांगतात की यावेळचा उत्साह आणि ऊर्जा ही वेगळीच असते. आपल्या आजाराविषयी विसरून सर्वजण उत्साहाने ramp वॉकवर स्वतःचं कौशल्य सादर करत असतात आणि हे पाहताना निश्चितच पॉझिटिव्ह एनर्जी भरभरून सर्वांना मिळते. गेली कित्येक वर्ष विनोद कदम हा उपक्रम राबवत आहेत.